अहिल्या नगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपतीच्या चरणी विनम्र अभिवादन करून सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूभाई तालीम ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांच मनपूर्वक स्वागत करत आहे उत्तमोत्तम आणि भव्य देखाव्यांची परंपरा असलेलं नगरमधील एकमेव मंडळ सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूभाई तालीम ट्रस्ट मंडळानं या वर्षी सादर केलाय एक ऐतिहासिक जिवंत देखावा प्रतापगडाचा रणसंग्राम महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती बेभाम भोल्या भोल्या ना फुटला घाम याला कोण घालील लियसेने दरबारी पुस्ती बेगम बड़ी बेगम मंजय आली आदिल शाहची आई बरका नजरेत तिचा अंगार दरबार झाला गपगार कोणी घेई ना बुढाकार सार्‍यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला होला हम लाएंगे शिवाजी को हम त्याना विडा उचलला नावतियाच आभुज लखाने यह नावतियाच आभुज लखाने जीता जागता जनू सहिताने <laughs> कान बोलला छाती ठोकून शीव टाकतो चिरडून स्वारभा yeah. स्वारभा को Turn turn काय नाही इकडं निजा तिकडं मोगल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला राजाची सेना मुठभर भर खानाला कसा थोपणार काय लढवावा हुन्नर चिंतेत पंत सरदार महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा साहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने बासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय इटिडा लावूनच परत अजब आगी नीचा त्योच्यावा त्यथास्टि नीमाला कसाथेतावा का तो कावा नीचा भाना स्थांगावा Hola mi andar pega surya si सांगावा खानाने हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी <ज़ागी>

खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीच काय करा पंतांकडून कर निरोप झाला म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा जी त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय जशी भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शाम

राजा लापा खान भंडो कसा। आओ आओ शिवाजी आओ शिवाजी शिवाजी जिसे कहते हैं क्या ये वही है भी? जी हाँ यही है हमारे शेर शिवाजी राजे अफजल खान म्हणतात खान तो हाच काय हम्म सांभाळून सेनापती आहेत ते पंत धनी बोलत असताना चाकराने मध्ये तोंड खालून नये एवढी साधी शिकवणही तुम्हाला कोणी दिली नाही काय आणि हाच सेनापती असेल तर आम्ही हे शिवा इतनी बढ़ाई क्यों करता है तुम्हारे बाप दादा दौलताबाद में खेती करते थे खेती छोड़कर राजा कहां से बन गए किसान हो किसान की तरह रहो नहीं तो कुत्ते की मौत मारे जाओगे आचार्य सेनापति झाला, पर कुत्रे से मैत्री की इज्जत नहीं तुम हमारे दोस्त शाहजी राजा के फर्जंद हो अपना बर्ताव छोड़ दो हम तुम्हारी तमाम गलतियां कर देंगे, गुनाह कबूल कर लो फिर तुम्हें हमसे डरने की कोई जरूरत नहीं तुला तुला का भवानीला शंभू महादेवाला श्री रघुनाथ तुझे राक्षसाला का भ्याव देखो शिवा हम से हाथ मिलाओगे तो हम तुम्हें विजापुर ले जाएंगे आपके बारे में अपने बादशाह से बात करके आपको तल को कम कर राजा बना देंगे डरिए <laughs> मत चले आइए आप तो हमारे भतीजे की तरह है हमारे गले आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ खन हाक मारी तो हसरी खन हाक मारी तो नजारा गहरी ध्रुद्ड पर चीता मृत पर भूषण की धुंड पर जैसे ने

प्रथागणचे युद्ध प्रतापगड युद्ध चाहले भक्त सांडले बाप सारे केले पावने केला कृष्ण चा घाट पावने केला कृष्ण चा घाट पावने केला कृष्ण चा घाल लाभली गुलामीची होवा